ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण आता बघणार आहोत सिंह राशी म्हणजे लिओ या राशीचं राशीफळ किंवा 88 पोर्टलमध्ये त्यांचं काय हॅवी बदल त्यांच्यात होणार आहेत किंवा नकारात्मक ऊर्जा त्यांच्यातील कोणती लांब जाणार आहे किंवा जवळ येणार आहे. पौर्णिमासुद्धा आहे. King of Wands, Seven of Swords, Queen of Swords, oh, Three of Swords, King of Swords, the Hierophant, Three of Wands, Nine of Pentacles, Eight of Cups. चला, एनर्जी तर खूप डाऊन आहे तुमची, कारण येणारा 88 पोर्टल आपल्यासाठी खूप निगेटिव्ह एनर्जी तुमच्यावर पे करत आहे. थर्ड पार्टी सिच्युएशनसुद्धा आहे. एनर्जी खूप खूपच खूपच निगेटिव्ह आहे तुमच्या आयुष्यात. येणाऱ्या एक जे ग्रहण लागतं आहे ना आपल्या आयुष्याला, तसं ग्रहण ह्या 88 पोर्टलला किंवा पौर्णिमेचा जो येणारा काळ आहे त्यामध्ये तुम्हाला त्रास होण्याची शक्यता आहे. तुम्ही जास्त हॅवी व्हायचं नाही आहे किंवा स्वतःला त्रास करून घ्यायचं नाही. कोणतेही कार्य करताना शांततेने किंवा संयमाने स्थिर राहून जास्त अतिघाई न करता केलेलंच बरं होईल. जास्त देवाचा पठण करणे, मेडिटेशन करणे, देवाच्या संपर्कात राहणे, मेडिटेशन खूप गरजेचं आहे तुम्हाला या 15 दिवसात किंवा पौर्णिमेचा जो काळ येणार आहे. पौर्णिमेच्या दिवशीसुद्धा 88 पोर्टलला पौर्णिमा ज्यावेळी ज्या दिवशी आहे त्या दिवशीसुद्धा तुम्ही नामस्मरण केले किंवा देवाचे मेडिटेशन जास्त केले, ज्या तुम्ही मानत असाल त्या देवाचे नामस्मरण भक्ती जर तुम्ही केली, कदाचित हे सगळे बदल. महत्त्वाचा कॉल आला होता, त्यामुळे व्हिडिओ कट करावा लागला. देवाचं मेडिटेशन करणं तुम्हाला खूप गरजेचं आहे. थर्ड पार्टी सिच्युएशन आहे, घाई गडबड तुम्ही नाही केली तर खूप बरं होईल, कारण एनर्जी खूपच जसे धारदार शस्त्रासारखी तुमची जी एनर्जी आहे, तुम्ही जे सिच्युएशन तुमची दाखवत आहे ती दाखवायची नाही आहे तुम्हाला. कोण बोललं तरी शांती घ्यायची आहे, शांतता घ्यायची आहे, मूड चांगला ठेवायचा आहे.
ज्यावेळी राग येईल किंवा कोणत्याही गोष्टीचा तुम्हाला त्रास होणार असेल तेव्हा शांत घ्यायचं. कुठेतरी लांब ठिकाणी जाऊन जिथे तुमचं मन रमत आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही शांत शांत आपल्या पक्षी किंवा कोण आपले तुम्ही पाळीव प्राणी जे पाळलेले असतील त्यांच्याशी वेळ घालवायचा आहे. कमीत कमी या पौर्णिमेच्या 8-8 पोर्टलला हे कार्ड काय सांगत आहे बघा. 8-8 पोर्टल ग्रहणाचं चंद्र दिसत आहे आणि हा व्यक्ती एवढी सगळ्या सिच्युएशनमधून लांब जात आहे. ही एनर्जी तुम्हाला रेझोनेट होत असेल तर मला तुम्ही पौर्णिमेनंतर खरंच तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्हाला असं झालं होतं का, त्रास झाला होता का. मेडिटेशन करणं खूप गरजेचं आहे. सारखं देवाच्या ह्याच्यामध्ये किंवा मेडिटेशन सारखं करायचं आहे, नाम जप किंवा कुठल्या तरी देवाला, आराध्य देव तुमचं कोण असेल तर तुम्ही त्या देवालासुद्धा जाऊ शकता. त्यामुळे तुम्हाला खूप फायदा होईल, शांत मनाची शांतता राहील. महत्त्वाची कामं या 15 दिवसात तुम्ही नाही केले तरी शक्यतो टाळाच. या 15 दिवसात तुम्ही कोणतेच काम करूच नका. महत्त्वाचे कोणतेच काम, कोणतेही शुभ कार्य या 15 दिवसात तुम्ही करायचं नाही आहे. तुम्हाला येणारा हा 15 दिवस किंवा येणारा फुल मून एनर्जी तुम्हाला खूपच डाऊन फील करणार आहे, तुम्हाला त्रासाची होणार आहे. होता होईल तेवढं मेडिटेशन तुम्ही करत राहायचं आहे. थोडं तुम्हाला तब्येतीवर इफेक्ट खूपच होणार आहे. डोकेदुखी म्हणा, त्रास, चिडचिड होणे अशा गोष्टी तुमच्या आयुष्यात होण्याची शक्यता आहे. चला, एनर्जी खरंच खूप निगेटिव्ह आहे. तुम्ही खरंच मी सांगते, तुम्ही कार्य कोणतं शुभ कार्य कोणतंही या 15 दिवसात करूच नका, कारण तुम्हाला खूप त्रासाची एनर्जी ह्या 15 दिवसात होणार आहे. ही एनर्जी तुम्हाला येणारा फुलमून एनर्जी 8-8 पोर्टल तुमच्यावर हॅवी होणार आहे. मेडिटेशन तुम्ही नक्की करा, तुम्हाला खूप गरजेचं आहे. ज्या आराध्य देवतेला तुम्ही मानत असाल त्या देवाला तुम्ही नक्की आवर्जून मेडिटेशन करा, प्रार्थना करा, नामस्मरण करा, जप वगैरे आपण करतो ते रेग्युलर रोजच्या रोज करा. पौर्णिमेच्या दिवशी तर आवर्जून करा, नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि चॅनेलला म्हणजे सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला येणारा माझा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचून जाईल. Thank you.